नमस्कार मंडळी, रात्रीचे खेळ चाले या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली दिग्गज अभिनेत्री म्हणजे अपूर्वा नेमळेकर. या मालिकेतील तिचे शेवंता हे पात्र विशेष गाजले. त्यानंतर ती बिग बॉसमध्ये देखील सहभागी झाली होती. बिग बॉसमुळे तिचे खाजगी आयुष्य चाहत्यांना माहीत झाले, कारण बिग बॉसमध्ये असताना ती कायम मी सिंगल आहे असंच म्हणायची. त्यामुळे चाहते देखील चकित झाले आहेत. कारण अपूर्वाचा प्रेमविवाह झाला होता. रोहन देशपांडे यांच्याशी दोन हजार चौदा साली तिने प्रेमविवाह केला होता. जवळपास आठ वर्षापासून ते एकमेकांना ओळखत होते. अगोदर मैत्री, मग प्रेम आणि मग लग्न. त्यांनी लग्न देखील अगदी पारंपरिक पद्धतीनं केलं होतं. पण या जोडप्याचं नातं फार काळ टिकलं नाही. लग्नानंतर काही वर्षातच दोघांत खटके उडण्यास सुरुवात झाली. त्यामुळे त्यांचा घटस्फोट देखील झाला. अपूर्वाचा पूर्वाश्रमीचा पती रोहन देशपांडे हा राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. ते शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. घटस्फोटानंतर अपूर्वा खूपच खचली होती, पण तिने त्याचा प्रभाव आपल्या कामावर अजिबात पडू दिला नाही. अपूर्वा नेमळेकर हिच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर आभास ही तिची पहिली मालिका होती. त्यानंतर ती अनेक मालिकेत दिसली. नकारात्मक पात्रामुळे तिला खूप प्रसिद्धी मिळाली. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतील सावनी हे पात्र तिचे विशेष गाजले. आता ती दुसरे लग्न देखील लवकरच करणार आहे. ती खास व्यक्तीची वाट पाहत आहे असं तिने एका मुलाखतीत देखील सांगितलं आहे. तर मंडळी, तुम्हाला अपूर्वा नेमळेकर ही अभिनेत्री आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.